आता कसे तीन वर्ग आहेत वर्ग, देव, संत आणि मनुष्य. देवाचं जीवन उद्दिष्ट वेगळं आहे, संतांचं जीवन उद्दिष्ट वेगळं आहे आणि माणसांचं जीवन उद्दिष्ट वेगळे. सोप्या भाषेत सांगते, तुम्हाला कळेल. देवाचा व्यवसाय वेगळा, संतांचा व्यवसाय वेगळा आणि माणसांचा व्यवसाय वेगळा. आणखी खालच्या भाषेत जर बोलायचं झालं, देवाचा धंदा वेगळा, संतांचा धंदा वेगळा आणि माणसांचा धंदा वेगळा. मग देवाचा धंदा काय हो? देवाचा धंदा काय आहे? चौथ्या अध्यायामध्ये कृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात, अर्जुना यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती. सगळ्यांना पाठ आहे महाराज, सांगायची गरज नाहीये. कारण मोठ्यांना सोडा तर लहान लेकरांना सुद्धा पाठ आहे. कारण ज्यावेळेस टीव्हीवरती महाभारत लागलं जातं, महाभारत लागलं जातं त्यावेळेस ते सुरुवात स्टार्ट करण्याच्या पूर्वी हे म्हटलं जातं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. हे सगळ्यांना पाठे सांगायची गरज नाहीये. मग अर्जुना, मी युगायुगाच्या ठिकाणी अवतार धारण करेन. काय? मी युगायुगाच्या ठिकाणी अवतार धारण करेन. पण अर्जुन म्हणतात, देवा तुम्ही युगायुगाच्या ठिकाणी अवतार धारण करता, पण किम कारणम त्वम युगे युगे संभवामी किम कारणम? कोणत्या कारणास्तव तू अवतार धारण करतोस? मग भगवंताने तीन कारण सांगितले. कारण क्रमांक एक, पवित्रणाय साधुनम यस्य कारणम अहम युगे युगे संभवामी. कारण क्रमांक दोन, विनाशाय चतुष्कृतम यस्य कारणम अहम युगे युगे संभवामी. कारण क्रमांक तीन, धर्म संस्थापनार्थाय यस्य कारणम अहम युगे युगे संभवामी. पार्थ त्रय यस्य कारणम. विठ्ठल विठ्ठल.